हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Nutan's recipesमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण छान अशी मस्त वांग्याची चमचमीत अशी भा भाजी करणार आहोत आणि त्यासाठी मी ही आपण पेस्ट बनवायची आहे, म्हणजे वाटण करायचं आहे. तर वाटण करण्यासाठी मी काय केलं आहे, दोन मीडियम साईजचे कांदे घेतले आहेत आणि मी हे एक अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे. म्हणजे तुम्ही समजा जर ही वाटी असेल ना तर दोन वाटी आपण जर कांदे घेतले कापून तर ही एक वाटी मी खोबरं घेतलेलं आहे. तुम्ही सुकं खोबरं पण किसून घेऊ शकता. म्हणजे जेवढा कांदा असेल त्याचं अर्ध मी खोबरं घेतलेलं आहे. त्याला खोबऱ्याला मी ड्राय रोस्ट करून घेतलेलं आहे. हे बघा, पाच ते सहा मी लसूण घेतलेली आहे आणि दोन इंच मी आल्याचा तुकडा घेतलेला आहे. दोन चमचे मी तीळ घेतलेला आहे. तुम्ही तिळाबरोबर शेंगदाणे घे-, घ्यायची असेल ना तर एक चमचा तीळ, एक चमचा शेंगदाणे घेऊ शकता. शे-, त्याला पण मी ड्राय रोस्ट करून घेतलेला आहे. म्हणजे हे तिन्ही वस्तू आहे ना, खोबरं, आलं, लसूण आणि हे तीळ, हे तिन्ही मी ड्राय रोस्ट केलेले आहे. फक्त कांदा परतायला मी अर्धा चमचा तेल घे वापरलेलं आहे. आता आपल्याला सगळं मिक्सरमध्ये टाकून वाट-, वाटून घ्यायचं आहे. एकदम बारीक पेस्ट करायची आहे. आता तुम्हाला जर हे वाटण स्टोअर करायचं असेल ना तर पाणी न ॲड करता तुम्ही हे वाटून घ्या आणि ताबडतोब वापरायचं असेल तर थोडंसं पाणी टाकून हे वाटण वाटून घ्यायचं आहे. थोडंसं मी पाणी ॲड केलेलं आहे. आता छान एकदम बारीक वाटून घेते आहे. हे बघा, छान असं मी वाटून घेतलेलं आहे. आता आपण भरली वांगी करायची आहे ना, तर वांगी मी घेतलेली आहे. ही मला अशी छोटी छोटी साईजची वांगी मिळाली, त्याला मी स्वच्छ धुतली आणि असे हे चार असे भाग केले आहेत. म्हणजे एकदम आपल्याला का चार तुकडे नाही करायचे आहेत, असे कट द्यायचा आहे. हे बघा, चार, चार भाग दिसतील ना, असं स्क्वेअर तसा कट द्यायचा आहे. सगळ्या वांग्याला मी अशा असाच कट दिलेला आहे. हे बघा, आणि व्यवस्थित बघून घ्यायचं किडकी आहे की नाही. आता आपण गॅसकडे जाऊया. आता मी ना इथे कढई घेतली आहे आणि दोन चमचे मी तेल घेतलेलं आहे. काश्मीरी मिरची मी ॲड केलेली आहे, छान कलर यायला. आणि आता आपण जे पेस्ट केले ना वाटण, ते आता ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि छान असं आपण ढवळून घ्यायचं आहे. एका छान सॉटे करून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण ह्याच्यामध्ये हळद ॲड करायची आहे. धना जिरा पावडर मी ॲड केलेला आहे. लाल मिरची पावडर ॲड करायची. तुम्ही किती तिखट खाता त्याप्रमाणे लाल मिरची पावडर ॲड करा. आमच्या घरी तिखट थोडं कमी खातात ना, म्हणून मी कमी ॲड केलेली आहे. गरम मसाला ॲड केलेला आहे. छान असं आपण ढवळून घेऊया. आता आपण जे वांगी कापून ठेवली आहेत ना ती ॲड करायची आहे. तुम्ही वांग्याबरोबर बटाटे पण ॲड करू शकता.
माझा मित्र
बटाट्याच्या बारीक फोडी करून तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता किंवा जे छोटे बटाटे मिळतात ना ते बटाटे पण स्वच्छ धुवून असे चार कट देऊन तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी ॲड करूया.
चाललंय तीनशे बारा.
आता ह्याच्यावरती मी एक ताट ठेवते आहे.
तिकीट पैसे कुठे आले?
हे तेच ताट आहे ज्याच्यावरती मी कांदा आणि खोबरं सगळं ठेवलं होतं, त्याच्यावरती आपण हे पाणी ॲड करूया आणि छान अशी मस्त वांगी शिजेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे.
हा, ते पण पाठवलं सिलेक्ट करताय माहिती.
मध्ये मध्ये ढवळत राहायचं. पाच ते आठ मिनिटं लागतात. आता ना तीन मिनिटं झालेली आहे. मी जरा उघडून बघते आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मीठ ॲड करूया. थोडीशी वांगी शिजली ना की मगच मीठ ॲड करायचं. स्वादाप्रमाणे आपण मीठ ॲड केलेलं आहे आणि छान असं अलगद ढवळून घेऊया. तुम्हाला जर कोथिंबीर टाकायची असेल ना वाट वाटणामध्ये तर काय करा, आपण जेव्हा वाटण वाटतो ना मिक्सरमध्ये तेव्हा एक मूठभर कोथिंबीर आतमध्ये ॲड करून तुम्ही वाटून घेऊ शकता.
मी आता ते माझं लॉकेशन आहे ना. तो एक ड्रायव्हर आहे ना,
मग मी हे वरतून ॲड कोथिंबीर ॲड करणार आहे. आता आपण झाकण ठेवूया आणि छान असं आणखी तीन ते चार मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे.
आहे ना.
ऑलरेडी आपण तीन मिनटं झालेली आहेत ते शिज आता आणखी आपण तीन ते चार मिनटं शिजवून घेऊया. आता चार मिनटं झालेली आहे. हे बघा, छान अशी आपली वांगी मस्त शिजली आहे आणि रस्सा पण छान असा घट्टसर झालेला आहे. आता ना मी गॅस बंद करते आहे. थोडीशी आपण कोथिंबीर ॲड करूया. तर हे बघा फ्रेंड्स, मस्त चमचमीत झणझणीत अशी आपली वांगी vangyachi bhaji तयार झालेली आहे. म्हणजे न भरता आपली भरलेली वांगी झालेली आहे. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज Nutan's recipesला लाईक करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये आणि तुमच्या रिलेटिव्समध्ये आणि सबस्क्राईब करा प्लीज. सबस्क्राईब करताना बेल आयकॉन नक्की प्रेस करा. त्याच्याने काय होईल, मी जी पण काही छान छान रेसिपी अपलोड करेन आपल्या चॅनलवरती त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल आणि हे फ्री आहे. तर फ्रेंड्स, आता आपण पुन्हा भेटूया अशा छान छान आणि सुंदर सुंदर रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय. आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद.